ए बुड्ढ्या, तू चालला इथून, तू काय करशील करून घे, नाही देत मी तुला.
सरकारी स्वस्त धान्याचं दुकान, गाव खेड्यातल्या लोकाईले केंद्र सरकारच्या माध्यमातून अनाज पुरवठा करायची एक साखळी असते बा. तर अचलपूर तालुक्यातल्या सावळापूरचे काही लोक आले, याचे चेहरे असे सोकले आहेत. याचं असं म्हणणं आहे की बा त्या रेशन दुकानदाराची याच्यासोबत काही वागणूक बरोबर नाही. तशा बाबतीत त्यांना आज तहसीलदार साहेबाला कंप्लेंट दिली. आता विचारतो त्याला नेमकं तुमचं म्हणणं काय आहे, तर पाहू पाहून राहील तुम्हाला दिसून राहिले सावळापूरचे लोक आहेत म्हणून.
त्याला म्हणजे तुझा अंगठा येऊन नाही झाला. 4 दिवसांना त्याच्या कंट्रोलमध्ये गेला तर त्याला त्यानं सांगितलं की तू कंट्रोल नेलेला आहे. हे घटना कंट्रोल क्रमांक 48 मध्ये घडलेली आहे. आणि महत्वाचा मुद्दा हे कंट्रोल येईल आहे.
तर माझ्यासोबत ऋषिकेश मामा सगळ्यात. मामा, काय झालं मॅटर? लय जण आले तुम्ही गावातले.
आज सावळापूरचे बरेचसे लोक, बाया मंडळी पण आल्या होत्या, पण ते आता निघून गेले.
हा. हा.
विषय असा आहे का सरकारी स्वस्त धान्याचं दुकान आहे, दुकान क्रमांक 40, त्या 48 48 या दुकानात सरकारी स्वस्त धान्य जेव्हा लोक मागायला जातात तर तेव्हा जेव्हा त्यांचं 51 रुपये, 48 रुपये असं जेव्हा बिल होते तर त्यांना 70 रुपये हे द्यावं लागतात, 65 रुपये द्यावं लागतात, 80 रुपये द्यावं लागते.
हा. हा. 48. हा. हम्म. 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 हम्म.
हा सगळ्यात महत्वाचा मुद्दा.
हम्म.
दुसरा मुद्दा असा का तो दुकानदार इतका माजलेला आहे का लोकइले दुकानाच्या बाहेर हाकलून देते.
अरे बापा रे. हा.
अक्षरशः हे वस्तुस्थिती आहे.
हा.
दुकानाच्या बाहेर हाकलून देते, म्हणजे जा तुमच्या जे होईल ते करून घ्या, मी पाहून घेईन काय करायचं आहे तो.
हा.
म्हणजे अशा प्रकारचे त्याची वागणूक लाभार्थ्याच्या बाबतीत आहे.
हा.
तिसरा मुद्दा आमचा असा आहे का सरकारनं बिगर घराचा आणि बिगर अन्नाचा माणूस राहिला नाही पाहिजे यासाठी ही योजना काढलेली आहे.
हा.
मग ही अन्न सुरक्षा योजना जी आहे ही लाभार्थ्यापर्यंत कोण्या पद्धतीनं तुम्ही पोहोचून राहिले याची आम्हाला पूर्णतः माहिती पाहिजे.
हम्म. हम्म.
चौथा मुद्दा आहे का त्या जे शेतकरी ज्यांच्याकडे तासही नाही त्यांच्या नावावर ऑटोमॅटिकली शेती म्हणून त्यांच्या कार्डावर आलेला आहे, शेतकरी लाभार्थी म्हणून.
हम्म. हा. हम्म.
वास्तविकता त्याच्याकडे जमिनीचा एक गुंठाही नाही, तोही शेतकरी, तोही लाभार्थी जर शेतकऱ्याच्या यादीत येत असेल तर त्यांना मग या अन्न सुरक्षा योजनेचा अर्थ काय?
हम्म. हम्म.
त्याच्यानंतर सरकारचं म्हणणं आहे की बा 2.5 एकराच्या आतमधील शेतकऱ्यांना धान्य वाटप विकत द्या.
हम्म.
त्याही शेतकऱ्यांना आजपर्यंत 3 महिन्यापासून कुठल्याच शेतकऱ्याला कुठला 4 महिन्यापासून कुठल्याच शेतकऱ्याला कुठलाच लाभ भेटून नाही राहिला. आम्ही या गोष्टीचं सगळं उत्तर मागायसाठी तहसीलदाराकडे आलेलो आहे.
एक काका होते बुवा, मी मामासोबत बोलत जाय, भल्लेच एकदम तड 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 करत. काका, काय मॅटर बा, भल्लेच गरम बोलणार तुम्ही.
साहेब, सांगा तात्पर्य, जे कंट्रोलचं दुकान होते, एकाचे चार भाग झाले, चार भाग चार बाजूने वाटून घेतले, कोणाला वागणूक तर चांगली मिळतच नाही. कोणी कधी वरिष्ठ नागरिक असला त्यांना खालच्या पद्धतीनं वागणूक देत आहे.
कसे कसे?
ए बुड्ढ्या, तू चालला इथून, तू काय करशील करून घे, नाही देत मी तुला. काय भाषेत बोलायचं बा? त्याच्यासाठी एवढे ह्या वयात जर आम्ही येतोय तर सांगायला काही हक्क मागायला, ते हक्क मागायला येतोय, हक्क मागायला त्याचा म्हणजे जे आहे ते मिळालंच पाहिजे. अशा कंट्रोल बंदच करायला पाहिजे.
तुमचं काय म्हणणं आहे बा, तुम्हाला काय त्रास होणार?
त्रास म्हणजे 3 महिने झालं सतत का कंट्रोल मिळालं नाही. दुसरी गोष्ट, तो सांगते का आमच्यापासून जे आधार कार्डाचे झेरॉक्स घेते आणि तहसीलमध्ये पाठवल्या म्हणते आणि पुढच्या महिन्यात मिळतेच कंट्रोल. त्याच्यानंतर वाटप होते, त्या दिवशी घरी माणूस पाठवते आणि तिथं अंगठा घेते, आलं नाही म्हणून साप म्हणते. पुन्हा म्हणते तहसीलमध्ये जा, कंट्रोलच्या तुमचे ज्या आधार कार्डच्या झेरॉक्स आहे, कॅन्डिडेटच्या जवळ असतील ते तिथं दे, त्याच्यानंतर 30 तारखेनंतर कंट्रोल भेटील.
बरं, तुम्ही दादा, तुम्ही बाबा भल्लेच गरम बोलत, तुमचं काय झालं मॅटर, काय म्हणणं आहे तुमचं?
दिवाळीपासून आपल्याला कंट्रोलच नाही. कंट्रोल लावलं जातो तर तुमचं कंट्रोलच नाही आहे म्हणते. बाकी का बोलतच नाही दुसरं. दुसरा मालच नाही, काहीच नाही.
म्हणजे कंट्रोल नाही असं म्हणते. तुमचं काय म्हणणं आहे भाऊ, तुम्हाला काय म्हटलं आहे ना?
बस तेच आहे, त्याच्या कंट्रोल गेलं, कंट्रोल अंगठा घेते ना, अंगठा कंट्रोलच नाही देऊन राहिला तो आम्हाला.
बरं, आता तुम्ही इकडे आलते आज, तहसीलदार साहेबाची भेट घेतली, तहसीलदार साहेब काय म्हणत मामा?
तहसीलदार साहेबांचं म्हणणं एकच आलं की बा जे चुकीनं जे झालेलं आहे, जे चुकून जे सातबारा त्यांच्या आधार कार्डावर आपलं कंट्रोलच्या कार्डावर जे आलेलं आहे ते आपण कमी करून पुढल्या महिन्यापासून यांना कंट्रोल चालू करू. पण जे 2.5 एकराच्या आतमधील जे शेतकरी आहे त्यांना थोडा वेळ लागेल असं त्या तहसीलदार साहेबांचं, देशमुख साहेबांचं म्हणणं आहे.
तर माझ्यासोबत पुरवठा निरीक्षक देशमुख सर आहे. सर, लय मोठे लोक आले ते बॉस सावळापूरचे, काय म्हणणं आहे ते, तर काय पुढची आता प्रतिक्रिया आहे तुमची?
सावळापूरच्या स्वस्त धान्य दुकानदाराविषयीची तक्रार आज प्राप्त झाली आहे. गावातील काही नागरिक तक्रार घेऊन आलेले होते. तक्रारीमध्ये असं म्हणणं आहे की दुकानदारांची वागणूक बरोबर नाही, दुकानाच्या वेळा उघडण्याच्या व्यवस्थित नाही आणि धान्य व्यवस्थित नियमित दिल्या जात नाही. याबाबत त्यांनी अर्ज सादर केलेला आहे. या संपूर्ण प्रकरणाची तात्काळ 7 दिवसाच्या आत चौकशी लावून अहवाल वरिष्ठांना सादर करण्यात येईल.
तर सावळापूरचे लोक आलते आज तहसील कार्यालयात, भल्लेच बाबा हे काका भल्लेच गरम बोलले बाबा, काहीच्या काही गोष्ट अशी आहे म्हणते की रेशनचं जे दुकान आहे त्या ठिकाणी लोकल जसं पाहिजे तसं टायमावर धान्य भेटून राहिलं. जे रेशनचे धारक आहेत, रेशन धारक जो माणूस आहे ते येले येले बुडं म्हटलं, राजा माणूस बुडा दिसते काय असं असं येणं म्हटलं. त्यानंतर आता तुम्ही देशमुख साहेब काय बोलले ते ऐकलं. आता देशमुख साहेबांनी सांगितलं 7 दिवसात म्हणते त्याच्यावर आम्ही चौकशी करून वरिष्ठाकडे तो अहवाल पाठवू. बातमी जशीच्या तशी Gavran 90वर जे काय बोलले हे सावळापूरचे लोक बोलले, मा काम आहे फक्त बातमी देणं.